जय जय रामकृष्ण हरी. मी हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज ढवळे, रायगड पोलादपूर कोसंबवाडी. मायबाप की तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरण्याने काय केलं पाहिजे, आपला जन्म कशासाठी झाला? आणि महाराज सांगतात आली या जन्माचे होईल सार्थक. सावता बाबा सांगतात की अंतकाळी देवा व्हावे तुझे स्मरण, तुझे नाम घेता जावा माझा प्राण. आली या जन्माचे होईल सार्थक, तुझे नाम घेता मिळे मला मोक्ष. तर मोक्ष कुठे आहे कुणी पाहिलेला नाही, परंतु जर मोक्षाच्या घरी तुकोबाराय सांगतात की मोक्ष आम्हा घरी कामधंदा करी, मग काय करावं लागेल? तर तरुण पिढीला तरुण पिढीला आपल्या संस्कारातून मायबापाने पूर्वीच्या काळामध्ये असा एक विषय होता की मोबाईल देखील पाहायला मिळत नव्हते, टी व्ही देखील पाहायला मिळत नव्हती, तर रेडिओ असायचे, तार असायची आणि अशा माध्यमातून आपल्यापर्यंत विषय पोचायचे. अलीकडच्या काळामध्ये असं गोष्ट घेऊन गेले की बघा, हित गुज सांगे, जसं संत महात्म्याने साधू संतांच्या, देवांच्या आणि संतांच्या माध्यमातून जे हितगुज उपदेश हे जे काय व्हायचं आणि हित ते करावे देवाचे चिंतन, तसं पूर्वी ज्येष्ठ माणसं लहानांना अशा काही गोष्टी सांगायची, परंतु आता ह्या गोष्टी पाहायला भेटत नाहीत. मुळामध्ये याचं एकमेव कारण काय असणार आहे, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकजण व्यस्त आहे. तर व्यस्त ह्या कारणाचा असा विषय झाला की प्रत्येकाला मुले शाळेतून आले तर पूर्वी अभ्यास करायची, आता जर पाहिलं तर शाळेमध्ये सुद्धा ऑनलाईन चालू आहे. याचं एकमेव कारण काय, तर कुठंतरी या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना विद्या जी घ्यायची ती ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं मिळत नाही. याचं एकमेव कारण काय आहे, तर ह्याला मुख्य कारण आहे तर आपल्या आईवडील. तर नेमकं आपल्या वडिलांनी काय केलं पाहिजे, तर आपल्या मुलाला आपल्या मुलासमोर आपण मोबाईल न यूज करता किंवा जेणेकरून आपण भगवद्गीता आपला धर्मग्रंथ आहे, ज्ञानेश्वरी आहे, तुकोबारायांची गाथा आहे, नाथांचा भागवत आहे, नव्हे नव्हे तर संत संप्रदायाचे पूर्ण वाङ्मयाचे पूर्ण संत साहित्य आपल्यासमोर आहे. आणि जसंच तिसं संत महात्म्याने आपल्याला ठेवलेले आहे, म्हणून तर म्हणतात जगाच्या कल्याणा संतांची विभूती आणि ध्येय कष्टविधी परोपकारी. रामकृष्ण हरी.